नमस्कार, ATV NEWS आपले सर्वांचे स्वागत. मी सागर दुस्सल. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष नगरसेवक कुमार सिंह वाकळे पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. सावेडी येथील आठरे पाटील मूकबधीर विद्यार्थ्यांना यावेळी धान्याचे वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष नगरसेवक कुमार सिंह वाकळे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सावेडी येथील आठरे पाटील मूकबधीर विद्यार्थ्यांना धान्याचे वाटप करण्यात आले. कुमार भाऊ मित्र परिवाराच्या वतीने कुमार वाकळे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. कोणताही गाजावाजा न करता तसेच जाहिरातबाजीवर होणाऱ्या वायफट खर्चाला फाटा देत आठरे पाटील येथील मूकबधीर विद्यार्थ्यांना धान्याचे वाटप आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आले.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष व अहमदनगर महानगरपालिकेचे धडाडीचे नगरसेवक कुमार सिंह वाकळे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज या मूकबधीर विद्यालयामध्ये अहमदनगर शहराचे कार्यसम्राट आमदार यांच्या वतीने या भागातले नगरसेवक सन्माननीय संपतदादा बारसकर असेल, डॉक्टर सागर बोर्डे असेल किंवा त्यांच्याबरोबर असणारे सर्व मंडळी असेल, यांच्या वतीने आज या मूकबधीर विद्यालयाला या ठिकाणी जे धान्याचं वाटप केलं आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम कुमार भाऊ आणि त्यांच्या मित्रमंडळाला या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं तर समाजामध्ये जे दुर्बल घटक आहेत, ज्यांना खरं समाजामध्ये ज्याची गरज आहे, त्या सर्वांच्या वतीने खरं तर अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी साजरे करण्याची खरं फार मोठी गरज आहे. आणि आज कुमार भाऊंनी बरोबर आपल्या वाढदिवसाचा औचित्य साधून या ठिकाणी हा जो उपक्रम राबवला आहे त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांच्या वतीने या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी मी शुभाशीर्वाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी कुमार सिंह वाकळे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज मूकबधीर शाळेमध्ये कुमार भाऊंच्या वाढदिवसानिमित्त नेहमीच विविध सामाजिक उपक्रम होत असतात आणि भाऊंचं सामाजिक काम असल्यामुळंच भाऊंना या ठिकाणी जनतेनं पुन्हा एकदा नव्यानं नगरसेवकपदी निवडलेलं आहे आणि त्यांच्या एकोणतीस तारखेला वाढदिवस होता, परंतु वाढदिवसाचे कार्यक्रम भरपूर असल्यामुळं या ठिकाणी आज आपण हा मूकबधीर शाळेमध्ये त्यांच्या वाढदिवसानिमित्त या लहान बालगोपाळांना धान्य वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, जेणेकरून या मुलांना भविष्यामध्ये कुठल्याही खाण्यापिण्याच्या अडचणी येऊ नयेत आणि त्याचप्रमाणे त्यांचं पालनपोषणसुद्धा चांगल्या प्रकारे या शिक्षक वर्गाला करता यावं यासाठी भाऊंनी स्वखर्चाने या ठिकाणी त्या मुलांसाठी धान्य दिलेलं आहे. आणि आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे नेहमी सामाजिक उपक्रम होत असतात आणि सर्वात पुढं कुमार भाऊ सामाजिक उपक्रमामध्ये असतात. त्यांना आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं, या सर्व बालगोपाळांच्या वतीनं मी भरपूर अशा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आपणाला असंच सामाजिक उपक्रम करण्यासाठी, लोकांच्या समाजसेवेसाठी आपल्याला आई जगदंबेने उदंड आयुष्य द्यावं अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
काही समाजाचे नेते वाढदिवस साजरा करतात मोठ्या हॉटेलमध्ये, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये. आमचे कुमार बाबा वाढदिवस साजरा करतात मुक्कबधीर विद्यालयामध्ये. लहान ते गौर गोरगरिबाच्या मुलांना त्यांनी तांदूळाचे कट्टे वाटले दिले आणि त्यांचा वाढदिवसाच्या त्यांच्या घरच्याला त्यांना माझी सो शुभेच्छा.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटनेते नगरसेवक संपत बारसकर, सामाजिक कार्यकर्ते अजिंक्य पोरकर, दादा दरेकर, सुरेश बनसोडे, नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Aamir Sayyad, A T V news, Ahmednagar.